नमस्कार मैत्रिणींनो, सौ.Lata's recipe या यूट्यूब चॅनेलवर तुमचं सर्वांचं स्वागत. हे बघा, आज मी तुम्हाला सांजोऱ्या करून दाखवणार आहे. कुणी रव्याच्या करते, कुणी राळ्याच्या करते, पण मी तुम्हाला इंद्रायणी तांदळाच्या सांजोऱ्या करून दाखवणार आहे. सांजोऱ्या म्हणजे सारणाच्या पुऱ्या. हे बघा, त्याच्यासाठी मी काय साहित्य घेतलंय तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, ही एक मोठी वाटी भरून तांदूळ घेतले, ती इंद्रायणी तांदूळ. म्हणजे ह्या दोन वाट्या ह्याच्यात बसतील. आणि हे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी हा मैदा आणि ही अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी हे बघा, सुंठ, जायफळ, वेलची पावडर आणि हा गूळ घेतलेला आहे. आपण ही वाटीभर तांदूळ घेतलेले आहे, ते त्याच्यासाठी आपल्याला भरपूर गूळ टाकायचा आहे. हा मोजून मी घेतलेला नाही, पण एवढा गूळ घेतलेला आहे. आणि हे तांदूळ भाजण्यासाठी तूप. हे आता आपण कढईमध्ये तूप टाकून हे इंद्रायणी तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. तांदूळ भाजल्याच्या नंतर आपण ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहे, रवाळ म्हणजे रव्यासारखे वाटायचे आहेत. आणि हा गूळ, ह्या गुळाचं आपण हे बघा अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे. हे बघा, आणि हा गूळ चिरून याच्यामध्ये विरघळायला ठेवायचा आहे, म्हणजे गुळाचं पाणी होईल. चांगले खरपूस लाल होईपर्यंत भाजायचे आहे. हे बघा, हे मी निवडून घेतलेले आहे. अर्धा किलो तांदूळ असतील. थोडे मंद गॅसवर आपल्याला हे तांदूळ खरपूस भाजून घ्यायचे आहे, चांगले तांबूस होईपर्यंत. हे बघा, हे आता मी फॅन खाली ठेवत आहे. फॅनच्या हवेने सुकल्यानंतर जरासे थंड झाल्यावर आपण ते मिक्सरला वाटून घ्यायचे आहे. थंड झाल्याच्या नंतर आपण मिक्सरला वाटून घेणार आहे. जास्त असेल तर आपण चक्कीतून पण दळून आणू शकतो.
हे बघा, असं रव्यासारखं झालेलं आहे. हे आता परत वाटून घेऊन हे बघा आलेले आहे. आता आपण जो गूळ विरघळायला ठेवला होता, बघा हा विरघळत आलेला आहे, थोडासा राहिलेला आहे. आणि याच्यासाठी गरम करायचं नाहीये पाणी, थंड पाण्यातच आपल्याला गूळ विरघळून घ्यायचा आहे. हे बघा, हा गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे. आता या गुळामध्ये काही खडा बिडा, काही काडी बिडी असेल तर याच्यासाठी आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. हे बघा किती पूर्ण घट्ट झाले, कारण आपण पाणी कमी आणि गूळ जास्त ठेवलेला आहे आणि थंड पाण्यात केलेलं आहे म्हणून. हे बघा, हे हा खाली काही थोडा कचरा विचरा राहिलेला आहे, हे बाजूला ठेवायचं आहे आपल्याला. आणि हे गुळाचं पाणी याच्यामध्ये मिक्स करून ठेवायचं आहे. हे आपण पुऱ्यांमध्ये भरण्यासाठी सारण तयार करीत आहोत. हे बघा, हे आपल्याला पूर्ण सारण पाणी टाकायचं आहे, कारण हा रवा तांदळाचा नंतर फुगणार आहे.
त्याच्यासाठी आता आपण हे वेलची पावडर, हे बघा, आणि हे सुंठ आणि जायफळ वाटून घेतलेलं आहे, हे टाकत आहे. आणि हे चिमूटभर, हे बघा, एवढंच थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीसाठी. आता हे आपल्याला असं मिक्स करून 2 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. आता हे पीठ आपल्याला घ्यायचे आहे आणि हे आपण मिक्स केलेलं सारण, हे बघा असं झालेलं आहे पूर्ण. हे बघा, हे सारण असं झालेलं आहे, फुगलेलं आहे. आता हे आपण ठेवून आता आपल्याला पीठ मळण्यासाठी हे आपण तेल गरम व्हायला ठेवत आहे. याच्यात मी तेल टाकलेलं आहे. पीठ हा मैदा आणि हे चण्याचं पीठ पूर्णच घेत आहे. मैदा हे थोडंसं लावायला ठेवलेलं आहे पीठ. आता याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ टाकू. हे तेल गरम झालेलं आपण घ्यायचं आहे मोहन म्हणून. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. हे आपण ह्याच्यात टाकायचं. हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, त्या हाताने असं पूर्ण गोठळ्या अशा चोळून घ्यायच्या आहे पीठ आपल्याला. पूर्ण हे गुठळ्या गेलेल्या आहेत आता तेलाच्या. आता आपल्याला पाणी टाकून पीठ मळून घ्यायचे आहे. आपल्याला पीठ कडकच मळायचे आहे. हे बघा, आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या सारण भरून सांजोऱ्या लाटायच्या आहेत. हे बघा, हे बघा, हे असं आपण छोटे गोळे घेऊन हे अशा मी पुऱ्या पातळ लाटून घेतलेल्या आहे आणि याच्यात आपल्याला आता हे बघा असं सारण भरायचं आहे. याच्यावर दुसरी पुरी ठेवायची. हे बघा, आणि असं कडाने दाबून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, ही आपली सांजोरी तयार झाली. अशा याच्यामध्ये सारण जास्त भरता येतं आपल्याला. हे बघा, आणि तुम्हाला दुसरी एक करून दाखवते मी. आपण पोळीप्रमाणे असा गोळा घेऊन अशी पारी करून हे बघा, असं सारण भरून आपण असा गोळा करून आपण पोळीप्रमाणे ही लाटू शकतो. फक्त लाटताना अलगद लाटायची आहे, जास्त दाबायची नाही. हे बघा, हे बघा, हे असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. हे करायला सोप्या आणि ती गोळा करून लाटायची तीही सोपीच आहे. आता मी झालेल्या यात तेल ठेवून तळून घेत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी या सांजोऱ्या तळून घेत आहे. हे बघा, मस्त फुगल्या आहेत. हे बघा, हे बघा कशा मस्त टम्म फुगतात त्या सांजोऱ्या. हे आपली साधी पोळीसारखी लाटलेली आहे मी. हे बघा. हे बघा, हे बघा कशा फुगतात त्या. हे बघा, आपल्या इंद्रायणी तांदळाच्या आणि गुळाच्या सांजोऱ्या तयार झाल्या आहेत. हे गणपतीमध्ये नाश्त्यासाठी पाहुण्या येतील त्यांच्यासाठी पण करतात. आवडल्यास आपल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.